छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियाना अंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या जन्मदिन दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सेवा पंधरवाडा आपण साजरा करणार आहे हा पंधरवाडा दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपण साजरा करणार आहे आणि याच्यामध्ये तीन कंपोनंट केलेला आहे पहिला कंपोनंट हा ज्या गावामध्ये पानंद रस्ते जे आहे आपले शेत रस्ते पानंद रस्ते शिवपानंद रस्ते यांचं नंबरिंग करणे त्याच्यातलं अतिक्रमण काढणे त्याला मजबूतीकरण करणे त्याच्याकडे दुतर्फा झाड लागवड करणे ह्या मोहीम याच्यामध्ये पहिल्या पाच दिवसामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दुसरं जो याचा कंपोनंट आहे जो नेक्स्ट पाच दिवसामध्ये आपल्याला घ्यायचा आहे त्याच्यामध्ये जवळपास आपल्याला घरगुलांवर फोकस करायचा आहे की ज्या नागरिकांकडे जागा नाही कि आहे किंवा जे अतिक्रमण करून राहतात त्यामुळे ज्यांना घरकुल सँक्शन होत नाही अशा सगळ्या पट्टेधारकांना आपल्याला पट्टेवाटप करण्याची मोहीम आपल्याला सुरू करायची आणि तिसऱ्या फेजमध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी त्यांनी त्यांच्या टीमला सोबत घेऊन दोन ते तीन नवीन उपक्रम त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचे आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये आपण जवळपास लोक अदालत आपण घेणार आहे जेणेकरून गावातले विषय गावातच सुटेल आणि जे आमचे महसुली प्रकरणं आहेत ते तडजोडीने आपल्याला रिझॉल्व्ह करण्याचं आपण एक हे घेणार आहे दुसरं कॅम्प बेसिसवर सॅच्युरेशन मोडवर आपल्याला शाळे शाळेमध्ये कॅम्प घेऊन सर्टिफिकेट वाटप आपल्याला करायचं आहे आणि तिसरं जवळपास जे डी बी टीच्या योजना आहेत त्या सॅच्युरेशन मोडवर गावात जाऊन आपल्याला त्यांचं ई के वाय सी आणि ते संपवून त्यांना सगळ्यांना त्या ज्येष्ठ नागरिकांना आपल्याला लाभ द्यायचा आहे ते तीन कंपोनंटचं जे प्रिपरेशन आहे ते आमचं सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये मीडियाशी इंटरॅक्शन झालेलं आहे माननीय महसूल मंत्री यांनी तीन वेळा सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांची विभागीय आयुक्तांची बैठक घेऊन त्याच्यामध्ये काय करायचं आहे ते, करा ते आपल्याला सांगितलं आहे लोकप्रतिनिधींसोबत चर्चा करून त्यांच्यासोबत बैठका घेऊन त्यांनाही त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करून घेऊन मीटिंग झालेली आहे आणि याचं समारोप आपल्याला दोन तारखेला आपण करणार आहे त्याचं इनॉग्रेशन आपण सतरा तारखेला करणार आहे आणि कन्क्लुजन आपण दोन तारखेला करणार आहे